So hello guys, तुमचा पुन्हा स्वागत आहे Devraj_Patil_Vlogsमध्ये. तर गाईज आता मी अर्णवला घ्यायला चाललोय स्कूलमध्ये. तर उद्या अर्णवचा बर्थडे आहे गाईज. त्याला तुम्हाला जर सांगत की त्याला प्लीज ब्लॉग बनव, ब्लॉग बनव माझ्या बर्थडेचा, तो माझ्या बर्थडेचा ब्लॉग नाही बनवत. तर गाईज त्याच्या बर्थडेचा फायनल ब्लॉग बनवतोय, पण मी त्याला सांगणार नाही आहे त्या बर्थडेचा ब्लॉग बनवतो, त्याला सरप्राईज देणार मी. आता मग घ्यायला जाणार तेव्हा पण त्याला सांगणार मी असं व्हिडिओ बनवतोय. आणि त्याला आज हां आज संध्याकाळी गिफ्ट पण घ्यायला जाणार मी. गाईज आता आम्ही निघालोय, जितेन आणि मी चाललो अर्णवला घ्यायला. तो एकटा आहे म्हणून आम्ही दोघं चाललोय, नाही तर यश असतं तर मी एकटा गेलो असतो. काय ते बघा अर्णवसाठी डेअरी मिल्क पण घेतले, प्री बर्थडे गिफ्ट. त्या बर्थडे गिफ्ट अजून आहे, ते आम्ही आज संध्याकाळी जाऊ घ्यायला. चला गाईज तुम्हाला त्याच्या स्कूलमध्ये जाऊन भेटतो. गाईज आता आम्ही आनंद स्कूलमध्ये पोहोचलो आहे. बघा चला तुम्हाला आता आतमध्ये जाऊन भेटतो. जितेन जितेन तेच थांबतोय बाहेर. हा बघा अर्णव तरे, चल गाय त्याला घेतलेला आहे. कॅमेरा बघितला का ते लाजतो. हा लाजू नको, इथे बघ, दे बॅग दे. एवढं काय बॅग मध्ये तर तुम्ही एवढी जड बॅग या इकडनं चल ना. काय जेव काय किती हसती आहे. इकडनं चाल, एवढा रस्ता देऊन पण तू तिकडनं चाललाय. हा नाव सांग, जोरात बोल ना. तर गाईज आता आम्ही निघालो घरी जायला.
त्याला डिलीट कर ना.
तर गाईज आम्ही आता अर्णवला घेतलेला आहे सोबत. Happy birthday Arnav in advance. Thank you तरी बोल, thank you बोलू शिकवलं नाही ना.
Thank you.
अर्णव तुझ्या बर्थडेचा ब्लॉग बनवू का मी उद्या?
हा.
मी नाही बनवणार, पण पण मी नाही बनवणार. तू स्वतःचा ब्लॉगिंग चॅनल चालू करणार होता ना, काय आला बोल. गाईज हे घ्या अर्णव, तू तुला खाऊ आणले. Happy birthday advance.
अरे मला पण दे ना. अरे मला माझं.
गाईज हा सांगतो उद्या माझा बर्थडे, मला ब्लॉग बनव. तर याला गाईज ब्लॉग बनवणार मी आता अर्णवला. हेच आता अर्णव सोडलाय आम्ही. बाय अर्णव, येऊ का रात्री केक घेऊन? पण ब्लॉग नाही बनवणार, पण ब्लॉग नाही बनवणार. गाईज मागितलं, चल बाय, जा वरती, चल जा वरती जा. गाईज आता आम्ही अर्णवला सोडलेलं घरी त्याच्या. बघितलं गाईज तो मला नुसतं बोलतो प्लीज ब्लॉग बनव, ब्लॉग बनव, उद्याचा ब्लॉग बनव. मी त्याला हे सांगितलं की मी आताच दादूच्या ते
तिलक सर मी ब्लॉग बनवला होता, तर तो सांगतो की ते डिलीट मार, ते ठेवू नको, तू माझा ब्लॉग टाकू द्या. तर ते सांगितले ब्लॉग बनवणार नाही, बघू आज रात्रपर्यंत तेच सांगेल ब्लॉग नाही बनवणार मी, उद्या जायचं जाऊन सरप्राईज देणार मी. तर काय चला आता मी जातो घरी.
A few hours later.
तर गाईज आता आम्ही जिममध्ये आलोय. मी फर्स्ट टाइम जिममध्ये ब्लॉग बनवतोय. हे बघा जिम जितेन सोबत आलोय मी, दादू पण आले. आज आमचा लेग डे, आम्ही लेग ट्रेन करतोय. गाईज आम्ही लेग ट्रेन बघा कसे फॉर्म पाहिले लेगला. हे बघा काय जिम बिम काय नाही, टाइमपास चाललाय तर. बंद करू. गाईज गाईज नवरदेव पण आलेले जिम करायलाच, वजन कमी करायला. आज काय मारतो दादू?
Bicep tricep.
Bicep class चालू दादू दादूच आहे बघा, चॅट करत करत. गाईज जिथे पण ट्राय करतो फर्स्ट टाइम हा वेट.
बरोबर आहे. ताकद आहे रे त्यामध्ये.
आता लेग प्रेसचा शेवटचा सेट चालू आहे. बघा किती वेट घेतला, twenty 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 twenty, four time twenty, त्या साईडला पण फोर टाईम ट्वेंटी आणि ते टू टाईम फिफ्टीन. आता तुम्ही गेस करा किती वेट आहे. बाईक बाईक पाटील लॉग आलेला आहे जिम करायला. बाईकचं बॉडी झाले, बाकी काही पण मला काही बॉडी झालेली आहे. आम्ही सोबतच यायचो, पण इथं कॉलेज आमचा टाईम मॅनेज होत नाही ना, मग लवकर येतो. आज लेट आला. आज कसं लेट आला?
आज दुपारी गेलो नाही ना.
येईल एक मारता मी बघ कसं खोतून खोतून आहे बघ. काही एक्सप्रेशन तोंड बघा आता नाही, आता असतोय तो. जरा ऐकी नाही व्हायचं.
तुला बोल ना तरी बायसेपचा बी पण दिसत नाही.
एक्सरसाइज मध्ये बायसेप्सला
हा, याचा बघ ना, तुला बी हरवलंय दादू. बाकी काही बोल, खायचं पाहिलं ना का तुला? <laughs> तर काही आता जिम झालेली आहे, आम्ही चाललो घरी. काय त्याची गाडी बंद पडले.
काही गाडी सोडा, पंप बघा पंप.
गाडी त्याचा पण बघू शकता, पंप पंप
ते कटका.
नाही मी.
The next day.
So guys आता आम्ही कल्याण उल्हासनगर फिरायला गेलेलो, म्हणजे सामान आणायला गेलेलो. आता जस्ट पोचलोय बघा. केक पण आहे आणि मिठाई वगैरे आहे. तर गाईज थांबा, तुम्हाला केक वगैरे वरती जाऊन भेटतो. हॅपी बर्थडे अर्णव. बनवतोय मी ब्लॉगच्या बर्थडेचा. हे तुला गिफ्ट गेला पळायला शहाणा. बघू अजून कोण कोण आले गाईज, दाखव तुम्हाला. मामी इथे उभे आहे आणि इथे बघा प्रीती ती मम्मी आणि मामी. आजचा काय मेनू आहे प्रीती ती?
आत्या.
मम्मी आजचा काय मेनू आहे?
लॉलीपॉप आहे, सुरमई फ्राय आहे, मटन होत आहे.
हे बघा मटन होत आहे आणि चिकन आता आणलेलं आहे आम्ही.
नारले.
गाईज आता मटन पण शिजलेलं आहे आणि सुरमई पण फ्राय करायला ठेवले आहे. गाईस अशा प्रकारे यश आलेला आहे. ख- खरं एकदा का स्टेप कर परत कुठली करत होता गाईस? ह्यो काय करतोय? क्लासला गेलता गाईज हा. ओंकार. गाईस सुरुवात झालेली आहे. यशची मस्त लॉलीपॉप खातोय. लपवतोय का? बिंदास खा ना. गाईज आज मामा पण आल्यात.
या लवकर बर्थडेला.
तुम्ही आणलाय केक?
हो, मोठा पतलू आहे
बर्थडे बॉय कुठे आहे? बर्थडे बॉय भेटले तुम्ही? गाईज बर्थडे बॉय सध्या बिझी आहे गेम मध्ये. त्याचा ग्रुप आहे हा, त्याची ग्रुप आहे का तुझा? मॅटर गाईज मॅटर झाले तर फायटिंग झाले, फायटिंग.
मी काय होता, थांबा, एक गिफ्ट होतो मी काहीतरी. एक बॉल कुठे? बॉल
टिटवाच्या पाहुणे आल्यात,
ते तुम्हाला लांब लांबच्या पाहुणे आल्या.
बरेच लांबून आल्यात. स्वरा लाजते का आता?
ओंकार, आमची पप्पांचे फोटो काढ.
अर्णव समोर बघ, तिकडे नाही आरतीकडे बघ. अर्णव आधी आ करतो साखर खायला.
यश यश याला पण घ्यायचं ना तिकडे. त्याने आणशी कापला.
Happy birthday to you, birthday to you, happy birthday, happy birthday. Guys इथं मॅटर झाले यांचा, परत मारामारी करतात ते.
काय करतात ती?
Happy birthday, happy birthday Arnav. घे फोटो नाही काढा, फोटो नाही पहिले इथं बघ, इथं गाय अर्णव बघ, खूप सारे घे येतील तुला गिफ्ट, खूप सारे. दे दे, अरे दे, ला, लास्ट काय. अरे हो काढला ना.
फोटो.
<laughs> रिटर्न घेऊन चालले का हव्या? इथे बघ, लाईन लावा लाईन. हा इकडे बघ, इकडे बघ.
माझ्याकडे शिकवलं बोलतो त्याला आज.
बे मोठा गिफ्ट आणले अर्णव. बापरे, कोण आहे अर्णव? इथे बघ, बॅडमिंटन आहे का? दे पकडता अर्णव. जेनचा गिफ्ट छोटा आहे काय? हा काढ.
इकडे इकडे
<laughs> हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे
असा असा अर्णव हसरा
अर्णव. आज <laughs> हॅपी बर्थडे कर त्याला अर्णवला.
हॅपी बर्थडे कर.
अर्णव वैदू आले, वैदू लास्ट आहे वैदू.
तडत जावं.
गिफ्ट ओपनिंग चालू आहे गाईज आता. हा पण गिफ्ट ओपन करा. हा कर पहिला, हा कर. बापरे बापरे,
बापरे.
हे स्टार्ट, हे जर तू स्टार्ट करायचे असेल तर आमच्या घरी दे दोन दिवस, आम्ही स्टार्ट करून देतो तुला. अरे काही अर्णवचं गिफ्ट हा खोलतोय. नको रे त्याचं गिफ्ट खोलू. एक आखोल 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 हे आखोल. अरे फॅटमेंट आहे समजतं पहिले खोल. हे बघ याचा गिफ्ट आहे बा. गाईज हा गिफ्ट याने आणलाय. चला बाय. दादू दादूला घेऊन चालले काय?
A few moments later.
तुम्हीच मला पोकेमॉन कार्ड नेले.
बाय न हे तू सांगितलेलं तो वाला आहे. बाय
पहिले मला दाखव, पहिले मला दाखव कुठले, पहिले मला दाखव कुठले.
मामा, बाय मामी, गुड नाईट. अर्णव इकडे ते ये. Bye, good happy birthday.